राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघूया आजचे कांदा बाजारभाव. कळवण अडीचशे ते सोळाशे पन्नास सरासरी आठशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. संगमनेर तीनशे ते पंचवीसशे अकरा सरासरी चौदाशे पाच रुपये. चांदवड चारशे ते सतराशे एक्केचाळीस सरासरी आठशे रुपये. मनमाड अडीचशे ते बाराशे एकोणऐंशी सरासरी एक हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. सटाणा एकशे पंच्याहत्तर ते सोळाशे पन्नास सरासरी आठशे पन्नास रुपये. कोपरगाव पाचशे ते सतराशे दोन सरासरी अकराशे रुपये. कोपरगाव अडीचशे ते एक हजार सरासरी साडेसातशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते बावीसशे बहात्तर सरासरी अकराशे पंचवीस रुपये. अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. पिंपळगाव बसवंत सायखेडा पाचशे ते बाराशे सरासरी आठशे पंचवीस रुपये असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.